नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे Police bharti दोन हजार चोवीससाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत. मित्रांनो, हे सर्व प्रश्न एकोणीस सप्टेंबर ते वीस सप्टेंबर या दरम्यानचे असणार आहेत. याचा आपला पाठ असणार आहे एकशे अठ्ठावन्नावा. कोणी व्हिडिओ अर्धवट सोडायचा नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. प्रश्न अतिशय महत्त्वाचे आणि निवडक प्रश्न असणार आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न पाहावयास मिळतील. प्रश्न पहिलाच आहे, स्टार मार्क करून ठेवा, परीक्षेमध्ये विचारले जाण्याची दाट शक्यता आहे. प्रश्न पहिला काय आहे, खालीलपैकी कोणत्या प्रस्तावास नुकतंच केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, एक देश एक निवडणूक. हा जो काही प्रस्ताव होता तर त्या प्रस्तावाला नुकतंच केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. आता यासाठी बघा एक समिती नेमली होती, तर त्या समितीचे अध्यक्ष कोण होते? तर रामनाथ कोविंद, भारताचे पूर्व राष्ट्रपती. बघा, भारताचे पूर्व राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती आणि या समितीच्या शिफारशीनुसार एक देश एक निवडणूक हा प्रस्ताव बघा केंद्रीय मंत्रिमंडळात मान्य किंवा मंजूर करण्यात आलेला आहे. प्रश्न पोलीस भरतीमध्ये विचारलेला आहे बघा, अ, कोणाच्या अध्यक्षतेखाली एक देश एक निवडणूक हा प-, प्रस्ताव बघा मांडण्यात आला होता? तर, अ, रामनाथ कोविंद, रामनाथ कोविंद याचे अध्यक्ष होते बघा या समितीचे. त्यानंतर एक प्रश्न इथे विचारला जाऊ शकतो, तर हे जे काही धोरण आहे बघा एक देश एक निवडणूक, हे कधीपासून राबवण्यात येण्याची शक्यता आहे? तर दोन हजार <clears throat> sorry दोन हजार एकोणतीस साली बघा हे धोरण राबविण्यात येण्याची दाट शक्यता आहे. पुढचा दुसरा प्रश्न आहे, सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये जागतिक कृषी पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आले? तर पर्याय ड, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना बघा जागतिक कृषी पुरस्काराने नुकतंच सन्मानित करण्यात आलेले आहे. जागतिक कृषी पुरस्कार प्रश्न I am P I विचारला जाऊ शकतो, कारण महाराष्ट्राशी संबंधित आहे. तर, अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना जागतिक कृषी पुरस्काराने नुकतंच सन्मानित करण्यात आलेले आहे. त्यानंतर एक महत्त्वाचा पुरस्कार हा महाराष्ट्राला मिळाला आहे बघा, सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार. हा पुरस्कार कोणास, अ, कोणत्या राज्यास प्रदान करण्यात आला? तर आपल्या महाराष्ट्राला बघा सर्वोत्कृष्ट कृषी राज्य हा पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. जर महाराष्ट्राचे कृषी मंत्री, अ, विचारले तर महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत धनंजय मुंडे, केंद्रीय कृषी मंत्री आहेत, अ, शिवराज सिंह चौहान, जे मध्य प्रदेशचे अगोदरचे मुख्यमंत्री होते.
आता कृषी दिवस, आता कृषीबद्दल सर्व माहिती घेतो. तर आपण कृषी दिवस देखील इथे पाहूया. तर कृषी दिवस हा कोणत्या दिवशी साजरा केला जातो महाराष्ट्रामध्ये? तर महाराष्ट्रामध्ये कृषी दिवस हा एक जुलैला साजरा केला जातो. कोणाच्या जयंतीनिमित्त? तर हरित क्रांतीचे जनक वसंतराव नाईक, भारतीय हरित क्रांतीचे जनक वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रामध्ये एक जुलैला महाराष्ट्र कृषी दिवस हा साजरा केला जातो. योगी आदित्यनाथ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत. मोहन यादव मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत. मोहन चरण माझी हे कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत? कमेंटमध्ये सांगा. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या किल्ल्याची जागतिक वारसा यादीत नोंद होणार आहे? पर्याय क सुवर्णदुर्ग. तर सुवर्णदुर्ग या किल्ल्याची बघा जागतिक वारसा यादीत नोंद होऊ शकेल असा एक बघा सध्या बातम्यांमध्ये चर्चा होत आहे. कारण ही जे काही युनेस्कोची टीम आहे बघा, तर ती दोन ऑक्टोबरला दोन ऑक्टोबरला या सुवर्णदुर्ग किल्ल्याची पाहणी करणार आहे आणि त्यानंतर मंजुरी मिळाली की या सुवर्णदुर्ग किल्ल्याची जागतिक वारसा यादीमध्ये नोंद होणार आहे. हा जो काही सुवर्णदुर्ग किल्ला आहे तर तो कोणत्या जिल्ह्यातील आहे? तर तो आहे रत्नागिरी जिल्ह्यातील, रत्नागिरी रत्नागिरी जिल्ह्यातील दापोला सॉरी हो दापोला दापोला तालुक्यातील हा सुवर्णदुर्ग किल्ला आहे हरणे गावाजवळील. तर या किल्ल्याची जागतिक वारसा यादीमध्ये नोंद होऊ शकेल. मित्रांनो, सर्वाधिक जागतिक वारसा स्थळे ही कोणत्या देशात आहेत? तर ती आहेत बघा इटली. इटली या देशामध्ये सर्वाधिक जागतिक वारसा स्थळे किती? तर एकोणसाठ एवढी आहेत बघा. त्यानंतर भारतात जागतिक वारसा स्थळांची संख्या किती आहे? तर त्रेचाळीस आहे बघा. भारतामध्ये जागतिक वारसा स्थळांची संख्या त्रेचाळीस आहे. त्रेचाळीसावे जागतिक वारसा स्थळ हे नुकतंच बघा नुकतंच नोंद झाली आहे बघा त्रेचाळीसाव्या जागतिक वारसा स्थळाची. तर ते कुठले आहे? तर मोईदम्स, आसाममधील मोईदम्स हे जे काही आहे बघा तर ते त्रेचाळीसावे भारतातील त्रेचाळीसावे जागतिक वारसा स्थळ बनलेले आहे. पुन्हा एकदा सांगतो, आसाममधील मोईदम्स हे त्रेचाळीसावे भारतातील जागतिक वारसा स्थळ आहे. भारतामध्ये सध्या त्रेचाळीस जागतिक वारसा स्थळे आहेत. आता महाराष्ट्रामध्ये किती आहेत? महाराष्ट्रामध्ये तर त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे. त्यानंतर दोन महत्त्वाचे पॉईंट सांगतो. तर भारत हा जो काही देश आहे बघा तर तो एकोणीसशे शेहेचाळीस साली एकोणीसशे शेहेचाळीस साली युनेस्कोचा सदस्य बनला होता. त्यानंतर दोन हजार चोवीसचे जे काही युनेस्कोचे अधिवेशन होते बघा शेहेचाळीसावे, तर त्याचे अध्यक्षपद कोणत्या देशाकडे होते? तर आपल्या भारताकडे होते बघा. शेहेचाळीसाव्या अधिवेशनाचे अध्यक्षपद युनेस्कोच्या त्याचे अध्यक्षपद आपल्या भारताकडे होते. एवढी माहिती आपल्याला या प्रश्नामधून मिळते. पुढचा चौथा प्रश्न आहे, खालीलपैकी कोण तेजस लढाऊ विमान चालविणाऱ्या पहिल्या महिला ठरलेल्या आहेत? तर पर्याय ब मोहना सिंग. मोहना सिंग या तेजस लढाऊ विमान चालविणाऱ्या पहिल्या महिला ठरलेल्या आहेत. पर्याय आपण सर्व महत्त्वाचे घेतलेले आहेत. तर पर्याय अ आहे शुभांगी सिंग. तर शुभांगी सिंग हे बघा राफेल विमान उडवणारी पहिली भारतीय महिला आहे बघा. सर्व महत्त्वाची माहिती नोट डाऊन करायची आहे. चारही प्रश्न आपल्याला माहिती देणार आहेत बघा. तर राफेल विमान उडवणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? तर शुभांगी सिंग. त्यानंतर लेफ्टनंट शिवांगी. तर लेफ्टनंट शिवांगी ही बघा भारतीय नौदलाची पहिली महिला पायलट आहे. भारतीय नौदलाची पहिली महिला पायलट. त्यानंतर अवनी चतुर्वेदी. तर अवनी चतुर्वेदी ही बघा सुखोई सुखोई विमान चालवणारी पहिली भारतीय महिला आहे बघा. सुखोई विमान चालवणारी अवनी चतुर्वेदी ही पहिली महिला आहे. त्यानंतर एक महत्त्वाचा प्रश्न इथे सांगतो जो जुना आहे बघा. तर भारताच्या पहिल्या महिला सुभेदार कोण बनल्या होता? असाच एक बघा सहा सात महिन्यापूर्वीचा प्रश्न आहे, तो देखील इथे विचारला जाऊ शकतो. तर भारताच्या पहिल्या महिला सुभेदार कोण आहेत? तर प्रीती रजक ह्या बघा भारतीय लष्कराच्या पहिल्या महिला सुभेदार आहेत. पुढचा पाचवा प्रश्न आहे, केंद्रीय बंदरे, जहाज आणि जलमार्ग मंत्रालयाने ब्रँड अँबॅसेडरपदी कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर पर्याय ब मनु भाकर. केंद्रीय बंदरे, जहाज आणि जलमार्ग मंत्रालयाने ब्रँड अँबॅसेडरपदी कोणाची नियुक्ती केली आहे? तर मनु भाकर. मनु भाकर यांची नियुक्ती केलेली आहे. आता मनु भाकर ह्या हरियाणा राज्यातील झज्जर जिल्ह्यातील आहेत बघा. झज्जर, हरियाणा राज्यातील झज्जर जिल्ह्यातील ते आहेत मनु भाकर. आणि यांनीच पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये दोन कांस्य पदक पटकावले होते बघा, दोन कांस्य पदक. त्यानंतर इथे महत्त्वाचा टॉपिक सांगतो. तर जे काही पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा पार पडली बघा, तर त्यामध्ये भारतासाठी पहिले पदक कोणी मिळवून दिले होते? म्हणजेच उद्घाटन, सॉरी उद्घाटन नाही म्हणता येणार, पहिले पदक म्हणजेच खाते कोणी उपडले उघडले होते भारतासाठी? तर मनु भाकर यांनीच बघा दहा मीटर एअर पिस्तूल या प्रकारामध्ये कांस्य पदक मिळवून पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये भारताचे खाते ओपन केले होते किंवा भारतासाठी पहिले मदक पदक मिळवून दिले होते. आता हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत मनु भाकर? तर त्या आहेत नेमबाजी या खेळाशी स-, संबंधित आहेत. त्यानंतर मनु भाकर यांच्याशी एक महत्त्वाचा पॉईंट सांगतो. तर मनु भाकर ह्या पॅरिस ऑलिम्पिकच्या समारोप सोहळ्यावेळी भारताचे, अ, ध्वजवाहक होते. बघा, भारताचे ध्वजवाहक पी आर श्रीजेश बरोबर मनु भाकर. पुढचा प्रश्न आहे, I P एलमधील पंजाब किंग्स या संघाचे मुख्य प्रशिक्षक कोण बनलेले आहेत? तर पर्याय ड रिप-, रिकी पॉन्टिंग. तर रिकी पॉन्टिंग हे I P एलमधील पंजाब किंग्स या संघाचे मुख्य प्रशिक्षक बनलेले आहेत. राजस्थान रॉयल्सचे मुख्य प्रशिक्षक बनलेले आहेत राहुल द्रविड. राहुल द्रविड हे राजस्थान रॉयल्सचे मुख्य, अ, प्रशिक्षक बनले आहेत. रिकी पॉन्टिंग हे पंजाब किंग्सचे बनले आहेत. गौतम गंभीर, गौतम गंभीर हे बघा भारतीय क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक बनले आहेत, भारतीय क्रिकेट संघाचे. पुढचा सातवा प्रश्न आहे, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी कोणत्या योजनेची सुरुवात केली? तर पर्याय ब N P S Vatsalya. N P S Vatsalya या योजनेची सुरुवात केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केलेली आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, न्यायमूर्ती सुरेश कुमार कैत यांची कोणत्या राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती झालेली आहे? तर पर्याय ब मध्य प्रदेश. मध्य प्रदेश राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी न्यायमूर्ती सुरेश कुमार कैत यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर महाराष्ट्रातील बघा मुंबई हे जे काही उच्च न्यायालय आहे तर त्याचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर देवेंद्र कुमार उपाध्याय हे मुंबई उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश आहेत. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश कोण आहेत पन्नासावे? तर D Y Chandrachud. D Y Chandrachud हे पन्नासावे भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य सरन्यायाधीश आहेत. पुढचा नववा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न तेवढाच महत्त्वाचा आहे. भारताने कोणत्या ठिकाणी जोरावर जोरावर या रणगाड्याची यशस्वी चाचणी घेतली आहे? तर भारताला बघा आता जोरावर हा रणगाडा मिळणार आहे दोन हजार सत्तावीस पर्यंत. भारतीय लष्कराला हा जोरावर रणगाडा हा बघा मिळणार आहे, जो वाळवंटात देखील काम करू शकेल असा हा तो रणगाडा आहे आणि पूर्णपणे स्वदेशी बनावटीचा आहे. बघा पूर्णपणे स्वदेशी, स्वदेशी बनावटीचा आहे आणि याचीच नुकतंच यशस्वी चाचणी घेतली आहे ती बिकानेर, बिकानेर या ठिकाणी बघा भारताने जोरावर या रणगाड्याची यशस्वी चाचणी बिकानेर या ठिकाणी घेतलेली आहे आणि हा स्वदेशी बनावटीचा जोरावर रणगाडा दोन हजार सत्तावीस पर्यंत भारतीय सैन्यामध्ये किंवा भारतीय लष्करामध्ये बघा दाखल होणार आहे. याचे वजन किती आहे बघा, वजन तर याचे वजन आहे पंचवीस टन एवढे त्याचे वजन आहे.
त्यानंतर एकशे पाच एम एम व्यासाची तोफ लागोपाठ मारा करण्यास सक्षम अशी त्याची वैशिष्ट्ये आहेत. पुढचा आहे दहावा प्रश्न, वर्ल्ड फूड इंडिया दोन हजार चोवीसची तिसरी परिषद कोठे आयोजित करण्यात आली आहे? वर्ल्ड फूड इंडिया दोन हजार चोवीस तिसरी परिषद कोठे आयोजित करण्यात आली आहे? तर पर्याय अ नवी दिल्ली. नवी दिल्ली या ठिकाणी वर्ल्ड फूड इंडिया दोन हजार चोवीस तिसरी परिषद ही आयोजित करण्यात आली आहे. पुढचा अकरावा प्रश्न आहे, शेतीशी संबंधित संसदेच्या स्थायी समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? तर पर्याय ब चरणजीत सिंह चन्नी. चरणजीत सिंह चन्नी यांची शेतीशी संबंधित संसदेच्या स्थायी समितीच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. पुढचा बारावा प्रश्न आहे, परराष्ट्र व्यवहाराच्या निगडीत संसदेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष कोण बनलेले आहेत? तर पर्याय ब शशी थरूर. शशी थरूर हे बनलेले आहेत परराष्ट्र व्यवहाराच्या निगडीत संसदेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष. तेरावा प्रश्न आहे, कोणत्या ग्रहाच्या संशोधन मोहिमेला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे? तर पर्याय क शुक्र. तर शुक्र या ग्रहाच्या संशोधन मोहिमेला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. त्याचबरोबर बघा चंद्रयान चार, चंद्रयान चार या मोहिमेला दे-, देखील केंद्रीय मंत्रिमंडळाने बघा मंजुरी दिलेली आहे. आतापर्यंत भारताने बघा सूर्याचा अभ्यास करण्यासाठी, त्यानंतर, अ, चंद्राचा अभ्यास करण्यासाठी, सूर्याचा अभ्यास करण्यासाठी Aditya L one, Aditya L one ही मोहीम राबवली होती. त्यानंतर चंद्राचा अभ्यास करण्यासाठी चंद्रयान तीन ही मोहीम राबवली होती आणि आता शुक्र या ग्रहाचा अभ्यास करण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. इस्रोचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत बघा, इस्रोचे सध्याचे अध्यक्ष तर एस सोमनाथ किंवा श्रीधर सोमनाथ हे इस्रोचे सध्याचे अध्यक्ष आहेत. इस्रोची स्थापना झाली होती एकोणीसशे एकोणसत्तर साली. मुख्यालय आहे बंगळुरू, कर्नाटक या ठिकाणी. चौदावा प्रश्न आहे, सफाई मित्र परिषद दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आले? तर पर्याय क उज्जैन. उज्जैन या ठिकाणी सफाई मित्र परिषद दोन हजार चोवीसचे आयोजन हे करण्यात आले. पुढचा पंधरावा प्रश्न आहे, जाफर हसन यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी नियुक्ती करण्यात आली? तर पर्याय ड जॉर्डन. जॉर्डन या देशाच्या पंतप्रधानपदी जाफर हसन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा सोळावा प्रश्न आहे, स्वच्छता ही सेवा अभियान दोन हजार चोवीस अंतर्गत देशव्यापी वृक्षारोपण मोहिमेचा शुभारंभ कोणाच्या हस्ते करण्यात आला? तर पर्याय ड नितीन गडकरी.
तर नितीन गडी गडकरी यांच्या हस्ते स्वच्छता ही सेवा अभियान दोन हजार चोवीस अंतर्गत देशव्यापी वृक्षारोपण मोहिमेचा शुभारंभ हा करण्यात आला. परिवहन मंत्री आहेत बघा, केंद्रीय परिवहन तसेच रस्ते मंत्री आहेत बघा नितीन गडकरी. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा करंट अफेअर्स जे एकोणीस आणि सॉरी अठरा आणि वीस या दरम्यानचे आहेत बघा, जे तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून नक्कीच सांगायचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.